जय शिवानी जय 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 शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी चौदामध्ये जे आरक्षण सरकारने दिलं होतं दोन हजार चौदामध्ये जे आरक्षण सरकारने दिलं होतं ते हायकोर्टात टिकलं मात्र सुप्रीम कोर्टात जेव्हा ह्याची पिटिशन गेली त्याच्यात काही त्रुट्या होत्या ज्या सुप्रीम कोर्टनी काढल्या की मराठा समाजात मागासवर्गीय कसा याबद्दल काही त्यांनी आक्षेप घेतले होते यावेळेस सरकारने एन्शुअर केलेला आहे मी स्वतः खूप वर्षापासून लिगली याचा फॉलोअप घेतो आहे यावेळेस आज मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की कसं त्यांनी जे मोठे विधीतज्ञ आहेत सिनियर ॲडव्होकेट आहेत जे मुकील रोहतगी असो तुषार महतो यांच्यावर कन्सल्टेशन करून त्या सुप्रीम कोर्टच्या जजमेंटच्या त्रुट्या कशा दूर होऊन आरक्षण यावेळेस देण्यात यावं याचे त्यांनी एन्श्युअर करूनच हे आरक्षण दिलेलं आहे आणि आता सविस्तर माहिती आज मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात दिली आहे आपलं नावाने पद ॲडव्होकेट परीक्षित मोहिते मी वकील हायकोर्टात सकल मराठा समाज नागपूरच्या वतीने राज्य सरकारचं या ठिकाणी विशेष अभिनंदन आणि आभारी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा एकदा राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देऊन पूर्ण केली या मागणीबद्दल अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून विविध आंदोलने विविध मोर्चे आणि विविध संघर्ष करावा लागतो आहे अनेक वर्षानंतर मराठा समाजाला पुन्हा एक आशेचा किरण या राज्य सरकारने दाखवला माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जा सरकारने मराठा समाजाला जो आशेचा किरण दाखवला आणि एक टिकणारा आरक्षण म्हणजे आम्हाला विश्वास आहे की हे आरक्षण आता भविष्यात टिकेल ज्या त्रुट्या मागच्या आरक्षणात निघाल्या होत्या त्या त्रुट्या पूर्ण दूर करून हे आरक्षण आम्हाला दिलेलं आहे असा आम्हाला विश्वास आहे भविष्यात आमच्या मराठा समाज बांधवांना शिक्षणाची दारं उघडे होतील त्यांचा सामाजिक विकास होईल असा आम्हाला विश्वास असून भविष्यात हे आरक्षण टिकेल अशीच आम्ही आई भवानी चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या मराठा समाजाच्या बांधवांना एका अशी हमी देतो की त्यांनी आपली शिक्षणाची जी त्यांची एक गरज होती ती लवकरच पूर्ण होईल आरक्षण द्या माननीय जरांगे साहेबांनी जो मराठा आरक्षणाचा लढा उभा केला त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो ते ते आमच्या आभारास पात्र आहेत जरांगे साहेबांची विनंतीच आहे आणि त्यांची मागणी आहे की ज्यांच्या टी सीवर ज्यांच्या नावासमोर मराठा कुणबी किंवा ज्या काही अजून वेगवेगळ्या उंदी असतील त्यांना ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे सरसकट मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण द्यावं त्यांची अशी मागणी जरी असली तरी आमच्या टी सीवर कुठेच मराठा फक्त मराठाशिवाय नोंद नाही आहे दुसऱ्या कुठल्याही नोंदी नाही आहे ज्यांच्या टी सीवर मराठा म्हणून नोंद आहे त्या लोकांना कसं सरसकेट कुणबी समाजाचं आरक्षण मिळेल ओबीसी समाजाचा आरक्षण मिळेल हा आम्हालाही संभ्रम आहे परंतु त्यानंतरही ए डब्ल्यू एसचं आरक्षण असो किंवा दहा टक्के आम्हाला मिळालेलं आरक्षण असो ते आम्हा मराठा समाजासाठी लकलाभ आहे आणि जहरंगे पाटील जी मागणी आहेत ती मागणीसुद्धा ज्यांच्या टी सीवर मराठा समाज आणि इतर व्यक्तीची नोंद असेल त्यांना ती आरक्षण मिळावं अशी आम्ही त्यांना आम्ही सरकारचं मी आम्ही प्रार्थना करतो जरांगे पाटलांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला तुमचं एक प्रकारे समर्थन नाही असं म्हणतात की तुम्ही यापासून समाधी जा समाधानी झालेल्या जरांगे पाटलांचं आंदोलन त्यांचं ते वैयक्तिक आहे असं नाही नाही आम्ही कोणाला वैयक्तिक बदल म्हणत नाही आम्ही कोणाला विरोधी करत नाही ज्या लोकांच्या टी सीवर मराठा फक्त मक्त, मक्त मराठा नोंद आहे त्या लोकांचं आरक्षण कसं मिळेल त्यांना कुठलं आरक्षण मिळणार आहे आणि कसं मिळेल याबद्दलच मराठा समाजामध्ये संभ्रम आहे आम्ही कोणाला विरोध करत नाही मराठा समाजाच्या प्रत्येक विद्यार्थ्याला मराठा समाजाच्या गरजू व्यक्तीला जे जे वेळोवेळी मिळेल वे वे त्यात मराठा समाजा समाधानी राहील आणि पूर्णपणे आरक्षण मिळावं ही मराठा समाज बांधवांची आमची भावना आता मराठा समाज बांधव फसवणूक करून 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 मराठा समाज एवढाही होऊन गेला आहे की फसवणूक होऊ नये बस आम्ही अशी आशा बाळासाहेब म्हणतात समाधानी आता सरकारने फसवणूक केलेली आहे असं आम्हाला वाटत नाही आज आम्ही ज्याप्रमाणे विधानभवन आणि विधान परिषदेमध्ये जी चर्चा पाहिली आणि जे माननीय मुख्यमंत्री साहेबांचा विश्वास पाहिला त्याबाबत फसवणूक केलेली आहे असं आम्हाला वाटत नाही आणि अजून काही कायदेशीर बाबी असतील तर आमचे ॲडव्होकेट परीक्षित मोहिते बोलतील ॲक्च्युली